दिगंबरा दिगंबरा श्री.
श्री संजयानंद महाराज दत्त बाबा यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण या ठिकाणी हा कार्यक्रम उत्साहितपणाने अविरत अडोतीस वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी चालत आहे. वैकुंठवासी शिवलोकधाम असे आमचे गुरुवर्य शंकर बाबा पळाशी गट्टेश्वर संस्थान यांच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होत आलेला आहे. परमपूजनीय दत्तबाबा हे अत्यंत साध्या आणि सोप्या अशा भावनेनं या ठिकाणी हा कार्यक्रम आपण पार पाडत असतो. सज्जनो, भगवान दत्तात्रयांची उपासना ही अत्यंत साधकतेनं आपली मंडळी या ठिकाणी करत असते. म्हणून हे कार्यक्रम या ठिकाणी चालत आलेला आहे आणि प्रत्येक गुरुभक्ताला गुरुचरित्राचं पारायणाचं आपल्या परिसरामध्ये गुरुचरित्र पारायण ही कथा जास्त करून कोणी याचा पाठ करत नव्हतं आणि ह्या भागामध्ये दत्त मंदिर झाल्यापासून इथं गुरुचरित्राचं पारायण सुरू झालं. महाराजांना भगवान दत्तात्रयाच्या नामचिंतनाची गोडी लागली आणि महाराजांनी भगवान दत्तात्रयाची उपासना ह्या आपल्या परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये मोठ्या उत्साहानं या ठिकाणी साजरी करण्यात येत असते. असे हे स्थान आहे. भगवान दत्ता भक्त दत्तबाबा या ठिकाणी त्रिकाल आरती करत असतात. सकाळी सात वाजता आरती असते, दुपारी बारा वाजता आरती असते आणि सायंकाळी पुनश्च सात वाजता आरती असते. आपल्या परिसरामध्ये नैमित्तिक आरती करण्याचं स्थान जर असेल तर हे दत्त मंदिर संस्थान आहे. मंदिर बांधणं सोपं आहे, पण मंदिरामध्ये पाठ करणं, आरती करणं, हे टिकवून ठेवणं फार मोठं कष्टमय आहे. कारण की नित्यनियम जो करत असतो त्याच्याजवळ लक्ष्मीची प्राप्ती होत असते ज्ञानोबा हरिपाठामध्ये म्हणतात, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळ. असं हे बाबांचं स्थान आहे, दुर्लभ आहे. महाराज कुठं बाहेर जात असतील तरी सुद्धा ते कोणाला तरी सांगून या ठिकाणी आरती करण्यास लावतात. असे दत्त मंदिर संस्थानाचे नियम या ठिकाणी आहे. कोणीही बाहेरून पांतस्थ मनुष्य आला, ऐन वेळेला आला, सकाळी येऊ द्या, दुपारी येऊ द्या, सायंकाळी येऊ द्या, तरी सुद्धा त्यांना या ठिकाणी भोजन प्रसाद देऊन महाराज या ठिकाणी त्यांना पाठवत असतात. नित्य या ठिकाणी सोमवार आणि गुरुवार या ठिकाणी भक्त परिवार महाराजांच्या दर्शनाला येत असतो. काय अशा ह्या बोलता बोलता अडतीस वर्ष आपल्या परिसराचं वैभव, आपल्या परिसराचं भूषण असे दत्त मंदिर आहे. ज्या भक्तांना डॉक्टरांकडून जे दुरुस्त होत नाही ते इथं दर्शनाने दुरुस्त होतात. महाराज त्यांना रक्षा देतात, त्यांना त्या ठिकाणी त्यांची जी दुःख अवस्था असते ती दूर करतात. असं या ठिकाणी एक स्थान आहे. त्या ठिकाणी भव्य असं मंदिरामध्ये भगवान दत्तात्रयांचं या ठिकाणी दर्शन होत असतं. त्या मंदिराला भव्य असं सभा मंडप दिलेला आहे. या ठिकाणी भगवान दत्तात्रयांचा कळस आपल्या सार्वे गावापासून, पिंपरी गावापासून एक किलोमीटर अंतरावर हे मंदिर दिसत असतं. जास्तीचा लोक भक्तांमध्ये भगवान दत्तात्रयांविषयी प्रेम निर्माण व्हावं हाच आमच्या दत्तबाबांचा मानस आहे. दुःखी लोकांना, जे आजारी असतील, ज्यांच्या असाध्य आजार झालेले असतात, अशा लोकांचा आजार दूर व्हावा याकरता दत्तबाबांची तळमळ असते. अत्यंत सात्विक जीवन, गृहस्थी जीवन आहे. बाबांचा परिवार बाबांच्या सोबत आहे. बाबांच्या धर्मपत्नी त्या पण या ठिकाणी चांगल्या प्रकारे सेवा करत असते. त्याचप्रमाणे आमच्या दत्तबाबांचा हा समस्त परिवार, त्यांचे अडतीस वर्षापासून सुरुवात जशी झाली तसे त्यांचे आई वडील आजही या कार्यक्रमामध्ये उपस्थित असतात, ते आशीर्वाद देतात. त्यांचे समस्त ह्या मंदिराच्या परिसरामध्ये त्यांचे काका, त्यांचे हे पूर्ण परिवार, भाऊबंदकी या ठिकाणी ही सेवा करत असते.
हॅलो. हां. हां.
म्हणून या परिवाराकडनं चांगल्या प्रकारची सेवा या ठिकाणी होत असते.
हा. आणून नाही मसाले भात आणि हे मुगाची खिचडी,
तरी भाविकांनी जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमामध्ये लाभ घ्यावा अशी या ठिकाणी गुरुचरित्र पारायणाच्या व्यासपीठ नेतृत्वावरून आम्ही तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करीत आहोत.
शिरा आणि मुगाची खिचडी. हां, खिचडी, मुग शिरा. मी लावतो फोन. हो.
आणि या ठिकाणी आमचे महाराष्ट्र न्यूजचे आमचे भाऊ या ठिकाणी आज कार्यक्रमाची मुलाखत घेण्यासाठी आलेत, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. अत्यंत चांगला स्वभाव आमचे गजानन भाऊ लाधे सातगावकर हे महाराष्ट्र न्यूजचं काम करून आपल्या पा तालुक्यातल्या गावा परिसरातल्या या ज्या काही छोट्या मोठ्या कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमांच्या बातम्या प्रसारित करतात. त्यांनाही भगवान दत्तात्रय महाराज चांगला आशीर्वाद देवो. आमच्या गजानन भाऊंचे वडील ते या या ठिकाणी मंदिरावर आले होते, सुप्रू भाऊ लाधे यांना सुद्धा भगवान दत्तात्रयांचा चांगल्या प्रकारचा साक्षात्कार झाला आणि आज गजानन भाऊ चांगल्या प्रकारे प्रगतीपथावर आहेत. त्यांना सुद्धा दत्तात्रय महाराजांचा आशीर्वाद त्यांच्या परिवारावरती आहे, म्हणूनच ते या ठिकाणी मुलाखत घेण्यासाठी आलेत. म्हणून आता राहिलेला अध्याय आपण पूर्ण करू. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.
मंदिर बी गेला होता. असं आहे का? कोणते कोणते?